नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्ये आम्ही आता तीनशे मिली ते दोन ग्रॅमपर्यंत फॉर्मिंग चोवीस कॅरेट सोन्याचं प्लेटिंग असलेली ज्वेलरी विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे. ही ज्वेलरी दीर्घकाळ टिकते, फिनिशिंग तिचं सोन्याच्या दागिन्यांसारखंच दिसतं. त्याचप्रमाणे चाळीस टक्के इतकी रक्कम आपल्याला कॅश व्हॅल्यूच्या स्वरूपात येते, म्हणजेच मोडीत जरी द्यायचं ठरवलं तरी चाळीस टक्के इतकी रक्कम आपल्याला मिळू शकते. पन्नास टक्के इतक्या रकमेचे दागिने आपल्याला लाईफ टाईम केव्हाही बदल करून घेता येतात. आज आपण बघतोय सोन्याचा भाव एक लाख रुपये दहा ग्रॅम म्हणजे तोळ्याच्या पलीकडे गेलेला आहे. सोनं खरेदी करताना एखाद्या तोळ्याचा जरी आपण दागिना करायचा ठरवला तरी दहा ग्रॅमला साधारण आपल्याला आठ ते दहा हजार रुपये मजुरी आणि जी एस टीच्या स्वरूपामध्ये द्यावे लागतात. सुरक्षिततेच्या दृष्टीने चांगली टिकाऊ ज्वेलरी पाहिजे अशी आमच्याकडे महिला वर्गाकडून, कस्टमरकडून सतत मागणी होत होती. त्यामुळे आम्ही तीनशे मिली ते दोन ग्रॅमपर्यंत सोन्याचे प्लेटिंग केलेले फॉर्मिंग दागिने विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत. हे दागिने आपल्याला सध्या उंटवाडी नाशिक या शाखेमध्ये, मुंबई नाका नाशिक येथे, त्याचप्रमाणे दत्त मंदिर नाशिक रोड येथे आणि संगमनेरच्या मुख्य शाखेमध्ये आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ही ज्वेलरी आता एक काळाची गरज झालेली आहे, जेणेकरून सुरक्षिततेच्या दृष्टीने आता सोन्याचे दागिने वापरण्याकडे कल राहिलेला नाही. त्याकरिता अतिशय सुबक डिझाईनमध्ये टिकाऊ असे दागिने ज्याचे आपल्याला मोडीत देखील पैसे येऊ शकतात. पुन्हा पन्नास टक्के रकमेचे आपल्याला दागिने या खरेदी करता येतात. असंख्य असे डिझाईन आपल्याला यामध्ये कस्टमाइज ज्वेलरीच्या स्वरूपात देखील आम्ही आता तयार करून देतो. आपण दागिन्यांचे डिझाईन्स दाखवायचे आहेत, त्यावरती आपल्याला किती सोन्याचं प्लेटिंग करायचं आहे, एक ग्रॅम, दीड ग्रॅम, दोन ग्रॅम, तीन ग्रॅम, ते देखील आमच्याकडे करून दिलं जातं. बत्तीस वर्षाचा असलेला आमच्या अनुभवातून ज्वेलरी क्षेत्रामध्ये आम्ही नवीन नवीन तंत्रज्ञान वापर करून अतिशय सुबक अशी ज्वेलरी, सोन्याची आपण ज्वेलरी घ्याल, ती ज्वेलरी जर या आमच्या ज्वेलरी समोर ठेवली तर अगदी हुबेहूब दिसणार आहे, कुठला फरक त्यामध्ये दिसणार नाही. ही ज्वेलरी दीर्घकाळ टिकणारी आहे. याची कॅश व्हॅल्यू येणार आहे, एक्सचेंज व्हॅल्यू असणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने वापरणं देखील फायद्याचं असणार आहे. या प्रत्येक ज्वेलरीवरती आमचा अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीचा ट्रेडमार्क ब्रँडचा शिक्का असणार आहे. आपल्याला पक्क बिल या ठिकाणी दिलं जाणार आहे. आपण कुठलाही फोटो दागिन्याचा दाखविला तर त्याप्रमाणे सेम टू सेम डिझाईन आपल्याला ऑर्डरने बनवून दिले जाणार आहेत. आपण ही ज्वेलरी खरेदी करण्यासाठी, बघण्यासाठी आता उंटवाडी शॉप, मुंबई नाका शॉप, दत्त मंदिर नाशिक रोड शॉप, संगमनेर शॉप या चार ठिकाणी ही ज्वेलरी सध्या उपलब्ध झालेली आहे. लवकरच आमच्या सर्व शाखांमध्ये, फ्रँचायझी ब्रँचेसमध्ये ही ज्वेलरी ऑर्डरप्रमाणे आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्याचप्रमाणे सर्व प्रत्येक जिल्हावार ठिकाणी आम्ही या सौभाग्य ज्वेलरी आणि शाही ज्वेलरी याची आम्ही दोन नावे या ठिकाणी ठेवलेली आहेत. तीनशे मिली ते दोन ग्रॅम प्लेटिंग असलेली शाही ज्वेलरीचे दालनं आम्हाला आता प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी द्यायचे आहेत, त्याच्या फ्रँचायझीज द्यायच्या आहेत. यासाठी आपण आमच्या हेड ऑफिसला उंटवाडी नाशिक या ठिकाणी संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस अठरा चौऱ्याहत्तर पासष्ट, nine eight double two one eight seven four six five. नमस्कार, धन्यवाद.